श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या आवडत्या या 5 गोष्टी जो भक्त पाळतो त्यांच्यावर लवकरच कृपा होते स्वामींची. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, कारण स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. You think, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भेटतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे UTHINK 24 या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की स्वामी समर्थांच्या काही खास आवडत्या गोष्टी आहेत ज्या पाळल्यावर स्वामी तुमच्यावर लगेच कृपा करतात. या गोष्टी फक्त नियम नाहीत, तर तुमच्या जीवनाला सकारात्मक वळण देणाऱ्या आहेत. चला तर मग जाणून घेऊयात स्वामींच्या आवडत्या त्या 5 गोष्टी ज्या प्रत्येक भक्ताने आवर्जून पाळल्या पाहिजेत. स्वामी समर्थांच्या आवडत्या 5 गोष्टी. नंबर 1, स्वामींचं नाव घेत जागा. दिवसाची सुरुवात कशी करावी? श्री स्वामी समर्थचं 3 वेळा नाव घेत मन शांतीसाठी प्रार्थना करून स्वामींच्या नावाचा उच्चार तुमच्या घरात सुख, समाधान आणि समृद्धीचा वास आणतो. स्वामींची विशेष कृपा. ज्यांनी हा जप केला त्यांचं संकट स्वतः स्वामी दूर करतात. नंबर 2, दानाची सवय लावा. तुम्ही रोज एक छोटा का होईना पण दान करा. गरजू माणसांना अन्न द्या किंवा पाणी द्या. स्वामींचं वचन, दान करणारा माणूस कधीही दुखी राहत नाही. विशेषतः स्वामींच्या नावाने केलेलं दान अधिक फलदायी ठरतं. नंबर 3, स्वच्छता आणि साधेपणा. स्वामींना स्वच्छता आणि साधेपणा खूप प्रिय आहे. आपल्या घराला आणि मनाला स्वच्छ ठेवा. फाजील दिखावा, लोभ आणि अभिमान टाळा. सोपं रहस्य, स्वामींनी सांगितलंय की जिथं स्वच्छता असते तिथं ते स्वतः राहतात.
नंबर 4, प्रामाणिक कष्ट. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, काम करा आणि त्याचं फळ मला सोपवा. मेहनतीने आणि प्रामाणिकपणे काम करणं हे स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा भक्तांना ते नेहमी यश आणि समाधान देतात. गूढ, जो स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतो त्याला स्वामींचा आशीर्वाद मिळतो. नंबर 5, प्रार्थना. झोपण्यापूर्वीची खास वेळ. रात्र होताच झोपण्यापूर्वी स्वामींसमोर हात जोडून सांगा की स्वामी, माझ्या चुकांवर कृपा करा, मला शांती, प्रेम आणि सुख मिळू द्या. ही प्रार्थना स्वामींच्या मनाला भावते आणि तुमच्या जीवनात सर्व अडथळे दूर होतात. स्वामींनी सांगितलंय की जर तुम्ही या 5 गोष्टी पाळल्या तर कोणतंही संकट तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. स्वामी तुमचं रक्षण करतील आणि तुमचं जीवन यशस्वी व आनंदमय करतील. तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.